हाय, हॅलो, नमस्ते, गुड मॉर्निंग सगळ्यांना makar Sankranti च्या. आणि आज आहे bhogi, तर भोगीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आता वाजले सकाळचे 7 आणि बघा कसं वातावरण झालेलं आहे आमच्या कॅम्पमधलं. तर हा आहे आमच्या ब्लॉकच्या पाठीमागचा जो प्लेग्राऊंड आहे किंवा पार्क आहे त्याचा व्हिडिओ आहे. आणि याच्या पुढे पण ब्लॉक आहेत, पण ना एवढं धुकं पडलं होतं आणि थंडी एवढी होती ना त्या दिवशी खूप जास्त. तर म्हणलं की सकाळी सकाळचं तुम्हाला थोडंसं वातावरण तुमच्यासोबत शेअर करावं. आणि आता वाजले सकाळचे 11 आणि आता मी भोगीच्या भाजीची तयारी करते. तर ऑलमोस्ट थोडासा उशीर झाला आहे मला, कारण आमचा स्वयंपाक इकडे लेट असतो. तर आपल्या गावाकडे बघा 8-9 वाजता सगळं स्वयंपाक वगैरे आवरलेला असतो, पण इकडे तसं नसतं. जेवण थोडंसं लेट करतो, जेव्हा खातो त्याच्या आधी थोडा वेळ करतो. त्यामुळे आता भोगीच्या भाजीची सगळी तयारी करून घेतलेली आहे. जेवढ्या मला भाज्या इथे मिळतात तेवढ्या म्हणजे फौजीने आणून दिल्या होत्या. तर त्यामध्ये आहे पत्ताकोबी, वांगं, फ्लावर, पातीचा कांदा, पालक, कारण चाकवत मिळत नाही म्हणून मी पालक घेतला होता. त्यानंतर कांदा चिरून घेतलेला आहे आणि गाजर आहे, त्याच्यानंतर बटाटा आहे, बटाटा थोडासा मी पाण्यात ठेवला होता, वाटाणा आहे, हरभरा मिळाला नाही म्हणून मी चणा भिजत घातला होता. तर आता याच्या सगळ्या भाज्या आहेत, फक्त कांदा आणि टोमॅटो सोडून. तर सगळ्या भाज्या कढईमध्ये थोडं थोडं तेल घालून मी परतून घेते. सगळ्यात आधी फ्लावर परतून घेते आणि त्याच्यानंतर थोडं एक एक करून, आता नंतर मी तेल नाही टाकणार, आधी थोडंसं 2 चमचे तेल घातलं होतं, फ्लावर भाजायला वेळ लागतो म्हणून मग तेल का टाकलं की पटकन भाजला जातो म्हणून मी थोडंसं तेल घातलं. तर आता याच्यानंतर पत्तागोबी असेल, वांगं असेल आणि त्याच्यानंतर घेवडा मगाशी सांगायचं राहिलं. तर ज्या पण मला म्हणजे इथं मिळाल्या ना सगळ्या भाज्या मी घेतल्या होत्या. तर चला तर आता सगळ्या भाज्या भाजून झालेल्या आहेत आणि सगळ्यात शेवटी बटाटा भाजण्याचं कारण म्हणजे ना बटाटा कढईला चिकटून बसतो आणि मग बाकीच्या भाज्या व्यवस्थित भाजल्या जात नाहीत, म्हणून मी बटाटा सगळ्यात लास्टला भाजून घेतला. तर चला आता मी कुकरमध्ये बनवणार आहे, कारण जास्त क्वांटिटीमध्ये भाजी बनते ही भोगीची, शक्यतो सगळ्यांच्याच घरी जास्त क्वांटिटीमध्ये बनते. तर चला तर मग आता तेल गरम करून घेतलं, त्यामध्ये सगळ्यात पहिला तर तिळाचा मान आहे, bhogi आहे, तर तीळ टाकलं मी थोडंसं 1 चमचाभर. त्याच्यानंतर जिरं टाकलं, जिरं परतल्यानंतर कांदा टाकला, कांदा थोडासा परतून घेतल्यानंतर खोबरं, अद्रक, लसूण आणि थोडंसं जिरं मी वाटण करून घेतली होती ते टाकलं. ते थोडंसं भाजायचं, मी हाय फ्लेमवरच बनवते आता हे सगळी प्रोसेस करते. त्याच्यानंतर ना कांदा भाजेपर्यंत मी टोमॅटो मगाशी चिरून घेतला नव्हता, पटपट टोमॅटो रफली चॉप करून घेतला आणि त्यानंतर थोडंसं नमक टाकलं, कारण टोमॅटो आणि कांदा पटकन भाजला जावा यासाठी. तर मसाला व्यवस्थित भाजून झाल्यानंतर यामध्ये लाल तिखट घातलं, जी आमची घरची चटणी, काळा मसाला, तुम्ही काही म्हणजे जे काही म्हणत असाल ते, तर आम्ही चटणी म्हणतो. तर ते टाकल्यानंतर थोडंसं मिक्स करून घेतलं, तेल सुटेपर्यंत भाजून घेतलं आणि त्याच्यानंतर थोडीशी साखर टाकली. आणि त्याच्यानंतर ज्या पण आपण भाज्या ज्या भाजून घेतल्या होत्या भोगीच्या त्या सगळ्या भाज्या यामध्ये घालून व्यवस्थित मिक्स करून घेतलं. आणि त्याच्यानंतर आता शेंगदाण्याचं कूट आणि तिळाचं कूट मी एकत्रच म्हणजे केलं होतं, कारण म्हणजे टाकायला व्यवस्थित आपल्याला हे होईल म्हणून. तर आता तिळाचं कूट आणि शेंगदाण्याचं कूट मी साधारण एक छोटी वाटी, कारण भाजी जास्त आहे म्हणून मी ते करून घेतलं होतं. आणि त्याच्यानंतर उकळून घेतलेलं पाणी तर घातले. आणि जेवढी तुम्हाला भाजी करायची किंवा पातळ करायची असेल तर थोडंसं जास्त पाणी घालायचं. तर आमच्या घरी म्हणजे माझ्या सासरी ना थोडीशी रबरबीत असते, म्हणजे जशी ग्रेव्ही टाईप असते ना भाजी, तशा टाईपमध्ये भाजी बनते. माझ्या माहेरी सुकी भाजी बनते. तर मी आता थोडीशी ग्रेव्ही टाईप म्हणजे पातळ भाजी बनवणार आहे. तर आता भाजीला उकळी आली छान, कारण आपण उकळलेलं पाणी घातलं होतं. व्यवस्थित मिक्स करून झालं. थोडीशी साखर घातल्यानंतर मी आता छोट्या गॅसवर हा भाजीचा कुकर ट्रान्सफर करते आणि पटपट बाजरीच्या भाकरी करून घेते आता, कारण खूप जास्त वेळ झालेला आहे. भोगीची भाजी म्हणलं की एक तासभर जातो, सगळं भाज्या वगैरे भाजून घ्या आणि त्याच्यानंतर सगळं तयारी करण्यात. तर आता वाजलाय 1 आणि आता 2 वाजता फौजी येतात, त्यामुळे मग पटकन मी भाकरी करून घेते गरम गरम आणि त्याच्यानंतर मग नैवेद्य वगैरे दाखवून मग आम्ही जेवणार.
मला सवय आहे, त्यामुळे मी हाताने करते. तुम्ही हाताने जर सवय नसेल
तर आमच्याकडे ना bhogi दिवशी फक्त सुगड असंच हळदी कुंकू लावून फक्त पुजतात. काही ठिकाणी गाजर वगैरे जे काही घालतात ना सुगडांमध्ये, तर ते आजच घालतात, कोणी संक्रांतीला घालतात, तर आम्ही वौशे पुजताना घालतो. तर मी आधी पूजा वगैरे करून घेतलेले सुगड हे करून पूजून आणि आता भाकरी करते. तर चला तर मग आता पटपट भाकरी करून घेते आणि तुम्हाला पण मला व्हिडिओ दाखवायचा होता भाकरीचा. तर आम्ही पांढरं तीळ लावून किंवा काळं तीळ लावून भाकरी करतो. तर ना बऱ्यापैकी सगळ्याजणी बाजरीच्या भाकरीला तीळ लावतातच, त्यामुळे तर टेस्टचा भाग विषय सोडून द्या. तर ना खरं तर एक मोठं कारण आहे ह्यामागे बाजरीच्या भाकरीला किंवा बाजरीला तीळ लावून भाकरी बनवण्याच्या मागे. तर चला तर मग आता आपण ते कारण जाणून घेऊया. तर बाजरी ही रुक्ष असते, म्हणजेच ड्राय असते आणि ती पचायला थोडीशी म्हणजे त्याला थोडंसं तेल किंवा तेलकट जे आहे ना पदार्थ मिळणे गरजेचं आहे. त्यामुळे मग बाजरीला तीळ लावलं जातं, पांढरं असो किंवा काळं असतो, कारण तिळामध्ये भरपूर प्रमाणात तेल असतं, ते ऑइली असतं म्हणून. तर हे कारण तुम्हाला माहिती होतं का, आणि जर नसेल तर तुम्हाला हे कारण पटतंय का किंवा तुम्हाला काय वाटतं याबद्दल नक्की कमेंट करून सांगा. तर अशा पद्धतीने मी एक भाकरी बनवून तव्यावरती टाकलेली आहे आणि पटकन आता ती पचेपर्यंत दुसरी पण बनवते. तर बाजरीची भाकरी बाजरीचं पीठ ना थोडंसं चिकट असतं, त्यामुळे उतवणी घालायची गरज नसते, पण ना थोडंसं उतवणी घातली ना की भाकरी व्यवस्थित आपल्याला जेवढी पातळ किंवा जशी पाहिजे तशी थापता येते, बनवता येते. तर आता बघा मी भाकरीला कधीच उलतान घेत नाही. तर मी आधी सांगितलं होतं की नाही मला माहीत नाही, पण आता मी सांगते. तर भाकरी असो किंवा चपाती तर दूरच, मी भाकरीला पण कधीच उलतान घेत नाही. तर चला तर मग आता ही आपल्या टुम्म फुगलेली बाजरीची भाकरी आता तुम्हाला दाखवते. तर बऱ्याच जणींचा हा प्रॉब्लेम असतो की बाजरीची भाकरी फुगत नाही, चिकटते. तर चिकटण्याचं कारण एवढंच, आपण बाजरीमध्ये बाजरीचं पीठ मळताना ना थोडंसं मीठ टाकून मळतो, तर नमक टाकताना थोडंसंच टाकायचं, जास्त टाकायचं नाही. जास्त नमक जर पिठामध्ये झालं तर बाजरी म्हणजे जी भाकरी आहे ती चिकटू शकते. आणि दुसरं कारण म्हणजे जर जास्तच बारीक पीठ असेल आणि तवा जास्त गरम असेल आणि तुम्ही एकदम पातळ भाकरी थापली तरीसुद्धा हे म्हणजे तव्याला चिकटू शकते किंवा डाग पडू शकतात आणि मग डाग पडलेली भाकरी कधीसुद्धा फुगत नाही. तर चला आता इकडे माझ्या भाकरी पण होत आहेत आणि भोगीची भाजी पण साईड बाय साईड शिजते. तर चला आता शिजले का बघते मी. आणि थोडंसं पाणी म्हणजे केले मी, पातळ भाजी केली, म्हणजे सरबरीत अशी जास्त सुक्की नाही केलेली. तर भाजी शिजलेली, आता गॅस बंद करते. तर चला आता माझ्या भाकरी पण करून झालेल्या आहेत आणि आता त्यांना जेवायला वाढले.
मामा बसलाय जेवायला, आदू पण बसलाय आणि पप्पाचं आणि दादाचं ताट केलंय नेहमीप्रमाणे.
फौजी आलेत, गोवर्धन फौजी आणि आयुष असं. तर आधी पण बसलाय.
पप्पा आणि दादा आदू पण बसलाय.
तर मी नैवेद्य दाखवून येते आता. तर चला तर मग आता आम्ही नैवेद्य दाखवून जेवून घेतो.
मला बाहेर ठेवलंय. तू ये पटकन, व्हिडिओ चालू आहे इथं.
हा व्लॉग किंवा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि माझ्या भोगीची भाजीची रेसिपीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा.
कसं झालं रे बुद्धू? खाल्लं का नाही?
पुन्हा भेटूया अशाच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. आणि हा राजस्थानमधला आमच्या कॅम्पमधला सकाळचा व्ह्यू तुम्ही स्टार्टिंगला बघितला, आता बघा संध्याकाळी 6 नंतरचा म्हणजेच अंधार पडायच्या वेळेसचा व्ह्यू. तर चला तर मग हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching. Bye.